शिर्डी मार्गावर सिन्नर नावाचं गाव आहे. या गावात रस्त्यालगत गोंदेश्वराचं प्राचीन मंदिर आहे. हे मंदिर केव्हा आणि कुणी बांधलं याचा उल्लेख मिळत नाही. यादवांच्या राजवटीत 12व्या शतकात ते बांधलं असावं. भारत सरकारनं या मंदिराला महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे. गोंदेश्वर मंदिर पुरातन हेमाडपंती शैलीतील बांधकामाचा एक उत्तम नमुना आहे. हे मंदिर 12व्या शतकात गवळी राजकुमार राजगोविंद यानं बांधलेलं आहे. हे मंदिर 125 फूट बाय 95 फूट असं आहे. हे मंदिर 5 मुख्य मंदिरांचा समूह असल्यानं त्याला शैव पंचायतन असं म्हटलं जातं. यातील गोंदेश्वराचं मुख्य शिवमंदिर मध्यावर असून सभोवतीची 4 उपदिशांना असणारी मंदिरं पार्वती, गणपती, सूर्य आणि विष्णू यांची आहेत. मंदिरात सभामंडप आणि गाभारा आहे. गर्भगृहावर बांधलेलं आकाशाकडे झेपावणारं मंदिराचं पटईचं शिखर अतिशय देखणं असून अप्रतिम कोरीव कामानं सजलेलं आहे. गर्भगृहात रेखीव शिवपिंडी आहे. सभामंडपातील खांब नक्षीनं कोरलेले असून त्यावर आणि मंदिरांच्या भिंतीवर देवी देवता, गंधर्व अप्सरा, पौराणिक आणि रामायणातील प्रसंग कोरलेले आहेत.
तलाव खणला जायचा आणि तेच दगड वापरून जे पाण्याची तिथे निर्माण होईल, जे गावाला पुरेसं होईल आणि त्याच्यातूनच मंदिराची निर्मिती व्हायची. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हे उकळी पद्धत, ज्यामध्ये चुना किंवा माती वापरली जात नाही, जे आपण आता मॉर्टर वापरतो आजकालच्या घरामध्ये, की विटेवर वीट ठेवल्यानंतर आपण मध्ये ती भरण्यासाठी मॉर्टर वापरले जाते. तर याच्यामध्ये दगडांचीच इंटरलॉकिंग सिस्टीम वापरून एक उकळी पद्धतीने याचं बांधकाम झालेलं आहे.
मंदिरातील शिल्पकाम त्रिमित असून त्यावर पडणाऱ्या परावर्तित प्रकाश अधिकच उठावदार दिसतं.
शिवमंदिरासमोर नंदीचा मंडप आहे. शिवमंदिराचं सभामंडप चार खांबांवर तोललेलं आहे. मध्यभागी कासव कोरलेलं असून खांबांवर आणि छतावर नक्षी कोरली आहे. खांबांवर काही शिल्पपट आणि मूर्ती कोरल्यात. मंदिराच्या गर्भगृहात शंकराची पिंड आहे. मंदिराचा सभामंडप पूर्वेकडे असून मंदिराचं मुख्यद्वार उत्तरेकडे. मंदिराच्या दरवाजासमोर नंदीचा मंडप आहे आणि मंदिराचं शिखर भूमिजा पद्धतीचं आहे. मंदिराच्या बाहेरील बाजूसही पायापासून छतापर्यंत कोरीवकाम आणि नक्षीकाम केलंय. सर्वात खालच्या बाजूच्या शिल्पपट्टीवर हत्ती कोरलेत. मुख्य मंदिराच्या बाजूला असलेल्या मंदिरांवरही कोरीवकाम आणि नक्षीकाम केलंय.
जे दक्षिण भारत आहे किंवा दक्षिणेचा जो भाग आहे त्या भागातलं सर्वात भव्य आणि सर्वात मजबूत या क्षणाला असलेलं मंदिर आहे. गोविंदेश्वर राजाने याची निर्मिती केली म्हणून या मंदिराला गोविंदेश्वर असं नाव देण्यात आलं. परंतु या काळामध्ये त्या शब्दाचा अपभ्रंश झाला आणि गोविंदेश्वरचं झालं गोंदेश्वर.
हे मंदिर उकळी पद्धतीनं बांधण्यात आलेलं मंदिर आहे, त्यामुळे त्याला भूमिजा पद्धत असंही म्हणतात. कर्कराजानं आपला भाऊ गोविंदेश्वर याला हे मंदिर भेट म्हणून दिलं, त्यावरून या मंदिराचं नाव गोंदेश्वर पडलं. या मंदिराविषयी एक आख्यायिका सांगितली जाते, ती म्हणजे मंदिराच्या खालच्या बाजूला असलेल्या हत्तींच्या आकृती या अर्धवट असून ज्यावेळी चोराला या हत्तींच्या सोंडेत हिरा दिसला त्यावेळी तो हिरा प्राप्त करण्यासाठी या हत्तींची सोंड कापण्यात आली. त्यामुळे या आकृती अर्धवट रूपातील आहेत असं सांगितलं जातं.
सिन्नरमधील पुरातन हेमाडपंथी गोंदेश्वर मंदिर आहे. इथे बरेच लोक दर्शनाला येत असतात आणि या मंदिरामध्ये मुख्य स्थान हे तर शंकराचं आहेच, पण त्याचबरोबर गणेश मंदिर, पार्वती मंदिर, विष्णू मंदिर आणि सूर्य मंदिर इथे आहे. त्यामुळे रथसप्तमीला इथे मोठा उत्सव मनवला जातो. सूर्य नमस्कार करण्यासाठी इथे मोठ्या संख्येने इथे लोक उपस्थित राहतात.
खालच्या बाजूला मंदिराच्या हत्तींच्या प्रतिकृती तयार केलेल्या आहेत, पण त्यातली एकही प्रतिकृती पूर्ण नाहीये.
कारण त्याच्या मागे एक अशी कथा सांगितली जाते की एकदा राजाला किंवा चोराला त्या दगडी हत्तीच्या सोंडेमध्ये हिरा सापडला होता. त्यामुळे त्यांनी आणखी हिऱ्यांच्या लालसेपोटी त्यांनी सगळ्याच हत्तींच्या सोंडा कापल्या. त्यामुळे तिथे एकही पूर्ण अवस्थेमधले हत्ती दिसत नाही.
हे मंदिर पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत येतं. दरवर्षी रथसप्तमी निमित्तानं अनेक भाविक मंदिरात येऊन सूर्यपूजन करतात. तर विद्यार्थ्यांकडून मंदिराच्या प्रांगणात सूर्यनमस्कार घालून घेऊन बालोपासनेचा संकल्प केला जातो. महाशिवरात्र आणि श्रावणी सोमवार या दिवशीही भाविकांची अलोट गर्दी या मंदिरात दर्शनासाठी असते. शिर्डी मार्गावर सिन्नर नावाचं गाव आहे. या गावात रस्त्यालगत गोंदेश्वराचं प्राचीन मंदिर आहे. हे मंदिर केव्हा आणि कुणी बांधलं याचा उल्लेख मिळत नाही. यादवांच्या राजवटीत 12व्या शतकात ते बांधलं असावं. भारत सरकारनं या मंदिराला महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे. गोंदेश्वर मंदिर पुरातन हेमाडपंती शैलीतील बांधकामाचा एक उत्तम नमुना आहे. हे मंदिर 12व्या शतकात गवळी राजकुमार राजगोविंद यानं बांधलेलं आहे. हे मंदिर 125 फूट बाय 95 फूट आहे. हे मंदिर 5 मुख्य मंदिरांचा समूह असल्यानं त्याला शैव पंचायतन असं म्हटलं जातं. यातील गोंदेश्वराचं मुख्य शिवमंदिर मध्यावर असून सभोवतीची 4 उपदिशांना असणारी मंदिरं पार्वती, गणपती, सूर्य आणि विष्णू यांची आहेत.
मंदिरात सभामंडप आणि गाभारा आहे. गर्भगृहावर बांधलेलं आकाशाकडे झेपावणारं मंदिराचं पटईचं शिखर अतिशय देखणं असून अप्रतिम कोरीव कामानं सजलेलं आहे. गर्भगृहात रेखीव शिवपिंडी आहे. सभामंडपातील खांब नक्षीनं कोरलेले असून त्यावर आणि मंदिरांच्या भिंतीवर देवी देवता, गंधर्व अप्सरा, पौराणिक आणि रामायणातील प्रसंग कोरलेले आहेत.
तलाव खणला जायचा आणि तेच दगड वापरून जे पाण्याची तिथे निर्माण होईल, जे गावाला पुरेसं होईल आणि त्याच्यातूनच मंदिराची निर्मिती व्हायची. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हे उकळी पद्धत, ज्यामध्ये चुना किंवा माती वापरली जात नाही. जे आपण आता मॉर्टर वापरतो आजकालच्या घरामध्ये, की विटेवर वीट ठेवल्यानंतर आपण मध्ये ती भरण्यासाठी मॉर्टर वापरले जाते, तर याच्यामध्ये दगडांचीच इंटरलॉकिंग सिस्टीम वापरून एक उकळी पद्धतीने याचं बांधकाम झालेलं आहे.
मंदिरातील शिल्पकाम त्रिमित असून त्यावर पडणाऱ्या परावर्तित प्रकाश अधिकच उठावदार दिसतं. शिवमंदिरासमोर नंदीचा मंडप आहे. शिवमंदिराचं सभामंडप चार खांबांवर तोललेलं आहे. मध्यभागी कासव कोरलेलं असून खांबांवर आणि छतावर नक्षी कोरली आहे. खांबांवर काही शिल्पपट आणि मूर्ती कोरल्यात. मंदिराच्या गर्भगृहात शंकराची पिंड आहे. मंदिराचा सभामंडप पूर्वेकडे असून मंदिराचं मुख्यद्वार उत्तरेकडे. मंदिराच्या दरवाजासमोर नंदीचा मंडप आहे आणि मंदिराचं शिखर भूमिजा पद्धतीचं आहे. मंदिराच्या बाहेरील बाजूसही पायापासून छतापर्यंत कोरीवकाम आणि नक्षीकाम केलंय. सर्वात खालच्या बाजूच्या शिल्पपट्टीवर हत्ती कोरलेत. मुख्य मंदिराच्या बाजूला असलेल्या मंदिरांवरही कोरीवकाम आणि नक्षीकाम केलंय.
जे दक्षिण भारत आहे किंवा दक्षिणेचा जो भाग आहे त्या भागातलं सर्वात भव्य आणि सर्वात मजबूत या क्षणाला असलेलं मंदिर आहे. गोविंदेश्वर राजाने याची निर्मिती केली म्हणून या मंदिराला गोविंदेश्वर असं नाव देण्यात आलं. परंतु या काळामध्ये त्या शब्दाचा अपभ्रंश झाला आणि गोविंदेश्वरचं झालं गोंदेश्वर.
हे मंदिर उकळी पद्धतीनं बांधण्यात आलेलं मंदिर आहे, त्यामुळे त्याला भूमिजा पद्धत असंही म्हणतात. कर्कराजानं आपला भाऊ गोविंदेश्वर याला हे मंदिर भेट म्हणून दिलं, त्यावरून या मंदिराचं नाव गोंदेश्वर पडलं. या मंदिराविषयी एक आख्यायिका सांगितली जाते, ती म्हणजे मंदिराच्या खालच्या बाजूला असलेल्या हत्तींच्या आकृती या अर्धवट असून ज्यावेळी चोराला या हत्तींच्या सोंडेत हिरा दिसला त्यावेळी तो हिरा प्राप्त करण्यासाठी या हत्तींची सोंड कापण्यात आली. त्यामुळे या आकृती अर्धवट रूपातील आहेत असं सांगितलं जातं.
सिन्नरमधील पुरातन हेमाडपंथी गोंदेश्वर मंदिर आहे. इथे बरेच लोक दर्शनाला येत असतात आणि या मंदिरामध्ये मुख्य स्थान हे तर शंकराचं आहेच, पण त्याचबरोबर गणेश मंदिर, पार्वती मंदिर, विष्णू मंदिर आणि सूर्य मंदिर इथे आहे. त्यामुळे रथसप्तमीला इथे मोठा उत्सव मनवला जातो. सूर्य नमस्कार करण्यासाठी इथे मोठ्या संख्येने इथे लोक उपस्थित राहतात.
खालच्या बाजूला मंदिराच्या हत्तींच्या प्रतिकृती तयार केलेल्या आहेत, पण त्यातली एकही प्रतिकृती पूर्ण नाहीये. कारण त्याच्या मागे एक अशी कथा सांगितली जाते की एकदा राजाला किंवा चोराला त्या दगडी हत्तीच्या सोंडेमध्ये हिरा सापडला होता. त्यामुळे त्यांनी आणखी हिऱ्यांच्या लालसेपोटी त्यांनी सगळ्याच हत्तींच्या सोंडा कापल्या. त्यामुळे तिथे एकही पूर्ण अवस्थेमधले हत्ती दिसत नाही.
हे मंदिर पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत येतं. दरवर्षी रथसप्तमी निमित्तानं अनेक भाविक मंदिरात येऊन सूर्यपूजन करतात, तर विद्यार्थ्यांकडून मंदिराच्या प्रांगणात सूर्यनमस्कार घालून घेऊन बालोपासनेचा संकल्प केला जातो. महाशिवरात्र आणि श्रावणी सोमवार या दिवशीही भाविकांची अलोट गर्दी या मंदिरात दर्शनासाठी असते.
शिर्डी मार्गावर सिन्नर नावाचं गाव आहे. या गावात रस्त्यालगत गोंदेश्वराचं प्राचीन मंदिर.